तुरुंगात शिक्षा भोगत असलेले संत आसाराम बापू यांच्या समर्थनार्थ सोलापुरात सकल हिंदू समाजाच्या वतीने ही पदयात्रा काढून शासनाचे लक्ष वेधण्यात आले. त्यांच्यावर आयुर्वेदिक उपचार व्हावा म्हणून पेरोलवर सोडावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. 86 वर्षांचे संत आसाराम बापू यांची तब्येत खूप बिघडली आहे. त्यांना हृदयात ब्लॉकेज आहेत. त्यांना जोधपूर AIIMS या ठिकाणी उपचार चालू आहेत, पण तिथे नीट उपचार मिळत नाही. त्यांना आयुर्वेदिक उपचार पद्धती लागू होते. वारंवार मागणी करूनही एखाद्या आतंकवाद्यांपेक्षा वाईट वागणूक त्यांना मिळत असून उपचारासाठी सुद्धा कोणतीही मुभा त्यांना मिळत नाही. पॅरोल हा तर अतिशय गंभीर गुन्हेगाराचा पण अधिकार आहे, पण गेल्या 11 वर्षात त्यांना एक दिवसही पॅरोल मिळाला नाही. त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व त्यांना व्यवस्थित उपचार व पॅरोल किंवा उपचारासाठी जामीन मिळावा यासाठी पदयात्रा व जिल्हाधिकारी यांना निवेदन आयोजन करण्यात आले. ही पदयात्रा चार पुतळा, सिद्धेश्वर पेठ ते जिल्हा परिषद या मार्गाने होती. सकल हिंदू समाजातील संघटनेचे कार्यकर्ते प्रचंड संख्येने या पदयात्रेत उपस्थित होते. त्याचबरोबर पूर्ण जिल्ह्यातून साधक परिवारही मोठ्या संख्येने उपस्थित होता. त्यात प्रामुख्याने श्री शिवप्रतिष्ठान, हिंदू राष्ट्र सेना, श्रीराम जन्मोत्सव समिती, सनातन संस्था, हिंदू जागरण मंच, अखिल भाविक वारकरी मंडळ, हिंदू महासभा, ओम साई प्रतिष्ठान, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांनी व यासारख्या अनेक संघटनांनी यामध्ये सहभाग घेतला. या पदयात्रेत अखिल भाविक वारकरी मंडळ राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्त परायण सुधाकर महाराज इंगळे, विश्व हिंदू परिषद प्रांत सदस्य व जिल्हा अध्यक्ष हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज चव्हाण, रवी गोने, आनंद मुसळे, संजय जमादार, संजय साळुंखे, अक्षय अंजिखाने, अंबादास गोरंटला, सुधीर बहिरवाडे, पुरुषोत्तम कारकल, शिवराज गायकवाड, प्रवीण गुर्रम व अनेक संघटनाचे प्रमुख या पदयात्रा व आंदोलनात उपस्थित होते.
आणि त्या सगळ्याचा विचार करून आज किंवा फार तर झालं तर उद्या ते सर्व मेल आणि फॅक्स आम्ही या सर्व गृहमंत्र्यांना, पंतप्रधानांना करतोय की लवकरात लवकर याच्यातनं राहत मिळावं. आणि या सगळ्या विषयात भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही
साधू संतों के सम्मान में हिंदू समाज मैदान में या साधू संतांवर जे होत असलेल्या आपल्या भारत देशावरचा अन्याय आहे ते थांबवण्यासाठी गेले अनेक वर्षापासून संत श्री आसाराम बापू यांचे साधकांनी गेल्या 11 वर्षापासून बापूंचा जामीन अर्जासाठी धावपळ करतात. त्यांना जामीन होत नाही. आताच आमच्या जिल्ह्यामध्ये सांगितले की त्यांना परोल मिळत नाही, म्हणजे एकही सुट्टी मिळाला नाही 11 वर्षात. एखादा जिहादी अतिरेक्याला जामीन मिळवण्यासाठी रात्री 1:30 वाजता 2 वाजता कोर्टाचे दरवाजा उघडले जातात. यापेक्षा तरी अतिरेकी आमच्या आसाराम बापू नाही आहेत.
आश्रम बापूंनी ज्या काही मुलींवर अत्याचार केले असे जे पुरावे आहेत तेही कोर्टात नाही आहेत. आणि रविदादा म्हणल्यासारखं एका हद्दीत झाल्यावर दुसऱ्या हद्दीत तक्रार देखील नोंद केला जात नाही, पण इथे एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाऊन हे लोक तक्रार करतात. या सगळ्या गोष्टीचा जर आपण सारांश बघितलं तर एक विदेशी षडयंत्र आहे असं सगळ्यांना माहित आहे, तरी देखील आपलं न्यायपालिका जे आहे ते फक्त आणि फक्त पुरावा, साक्षीदार, आमचे साक्षीदार आले देखील ते त्यांचाही दखल घेतली जात नाहीये. फक्त यामागे एकमेव अडचण हेच आहे की ज्यावेळेस संत परमपूज्य श्री आश्रम बापूंनी ज्यावेळेस धर्मांतरण या विषयावर वनवासी भागातील सर्व हिंदूंना ज्यावेळेस ख्रिश्चन झाले होते त्या लोकांना धर्मांतरण म्हणजे घरवापसी करून घेतले, हे मोठं दुखणं आहे. ज्यावेळेस आमची जे भारतातली युवा पिढी आहे ते व्यसनाधीन होत होते, व्हॅलेंटाईन डे सारख्या गोष्टीमध्ये दुसऱ्याच्या मुलीच्या प्रेमापोटी ज्यावेळेस गुडघ्यावर बसत होते त्या लोकांना थांबून या देव देश आणि धर्म कार्यासाठी त्या मुलांना त्यांनी प्रेरित केले, हे त्यांचा दोष आहे. आणि मुख्य गोष्ट म्हणजे हेच आहे, ब्रह्मचर्य पालन करता ज्या लोकांना येत नव्हतं त्यांना ब्रह्मचर्य पालन कसं करता येईल ते त्यांनी सांगितले. ज्या मुलांनी आई वडिलांचा एकही ऐकत नव्हते त्या मुलांना आई वडिलांचा पाद्यपूजा करणं हे कसं केलं जातं हे शिकवले, हे आमचे संत आहेत. म्हणजे आश्रम बापूंचे सगळे दोष आहेत. त्यांनी जे हिंदू समाज, हिंदू धर्म, देश टिकवण्यासाठी जे प्रयत्न केले हे विदेशी लोकांना हे पचत नव्हतं, हे रुचत नव्हतं, म्हणून यांना कुठल्या ना कुठल्या कारणामध्ये अडकवायचं होतं. म्हणून एक गलिच्छ कारण दाखवून त्या मुलीला समोर करून त्यांनी खोटे गुन्हे दाखल केले. आणि त्यावर जर आपण खरोखरच असं चिंतन केलं तर एखाद्या अतिरेक्याला जर सुट्ट्या मिळत असतील, एखाद्या नेत्याला सुट्ट्या मिळत असतील, पण आश्रम पुन्हा का मिळत नाही हो? हिंदू समाजाने या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि परमपूज्य बापूंचे जे संस्कार आहेत ते जर बघायचं असेल तर या आपल्या साधकांकडे बघा. आमचे गुरुजी कारावास भोगतात तरी देखील एकही हिंसा या साधकांमुळे होत नाही, ते साधक करत नाहीत, अत्याचार करत नाहीत, अन्याय करत नाहीत. मग ह्याचाच फायदा तुम्ही घेताय का? आम्ही सहन करतो हे आमचं काही चुकतंय का? हिंदू समाज किती सहनशीलता आहे तेवढंच आक्रमक झाल्यावर काही गोष्टी घडतील ह्याचं पूर्ण जबाबदार ते प्रशासन राहील. मी प्रशासनाला विनंती करतो की पूज्य आश्रम बापूंचं जे केस चालू आहे त्यामध्ये जातीने लक्ष घालून त्यांच्यावर जे खोटे आरोप आहेत त्यांना निर्दोषता मुक्त करण्यासाठी जे साधकांनी आणि हिंदू समाजाने प्रयत्न केलेले आहेत त्या सर्वांच्या प्रयत्नाला दखल घेऊन न्यायपालिकेला विनंती करतो की पुन्हा एकदा या केसचा पुनर्विचार याचिका दाखल करून लवकरात लवकर बापूंना मुक्तता करावी आणि त्यांचा आरोग्याचा विचार करून त्यांना लवकरात लवकर आयुर्वेदिक उपचारासाठी त्यांना पाठवावी ही नम्र विनंती करतो. आणि ह्या असल्या गोष्टी हिंदू समाज खूपच सहन करेल असं जे तुमचं गैरसमज आहे ते गैरसमज डोक्यातनं काढून टाका.
ही जे आंदोलन आहे, शांततापूर्व वातावरणामध्ये हे आंदोलन सुरू आहे, या आंदोलनाला आक्रमक स्वरूप देऊ नये असं मी प्रशासनाला विनंती करतो. जय श्रीराम.
आमची आज या सकल हिंदू समाजातर्फे माननीय गृहमंत्र्यांना, केंद्रीय गृहमंत्र्यांना विनंती आहे की या गोष्टीचा साधारण विचार करावा आणि या केसवरती पुनर्विचार याचिका दाखल करून ह्या केस लवकरात लवकर निकाली काढण्यात यावी आणि परमपूज्य बापूंना निर्दोष मुक्तता करून त्यांना या सरत्या शेवटी, ज्यांचं वय आता 86 वर्ष आहे, या सरत्या शेवटी तरी त्यांना एक सन्माननीय आयुष्य लाभावं एवढीच मी विनंती करतो. जय श्रीराम.
तर 11 वर्ष कशाला ठेवलं आतमध्ये, हा प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे काही करून बापूजींना बाहेर सोडायचं नाही, हे षडयंत्र आहे. 11 वर्ष आम्ही शांत बसलेलो आहे. हिंदू समाज आता शांत बसणार नाही. हिंदू राष्ट्र सेना बापूजींच्या समर्थनात काल पण होता, आज पण आहे, उद्या पण राहणार. आणि बापूजींना जोपर्यंत सोडणार नाही त्यापर्यंत यापुढे आक्रमक भूमिका घेऊन आम्ही रस्त्यावर उतरणार आहे. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
यही अपील है कि बापू के जो कोर्ट का मामला है उसकी निष्पक्ष जांच हो और बापू को जो उनका न्यायिक अधिकार है वो बेल मिले और उनको आयुर्वेदिक उपचार की जो मांग है वो जल्द से जल्द पूरी की जाए. जय श्री राम.
से बापूजी को कारावास में रखा है. हमें सरकार से यही मांग है कि बापूजी को शीघ्र अतिशीघ्र क्लीन चिट दे के बापूजी को सहसम्मत रिहा किया जाए, यही हमें आशा है सरकार से. जय सद्गुरु.